भैया गायकवाडला जेव्हा कळालं वाल्मिक कराड जेलमध्ये काय करतो करतोय तेव्हा भाई भैया गायकवाडला जेव्हा कळालं तेव्हा भैया गायकवाडचं डोकं सटकलं आणि भैया गायकवाडने काय केलं ते ऐकून तुम्ही म्हणाल, राव हा गडी तर खूपच खतरनाक आहे. मित्रांनो, भैया गायकवाडची ओळख करून द्यायला कुणाला काही ग गरज नाही, कारण भावाचे व्हिडिओ जगात गेले आणि विरोधात डायरेक्ट ढगात गेले. असा तो आपला डॅशिंग भैया गायकवाड. भैया गायकवाड यांनी महाराष्ट्रामध्ये आपली संघटना ओपन केली आणि त्याचे अध्यक्ष उपाध्यक्ष पदही वाटून टाकले. भैया गायकवाड नावातच दम आहे. असे हे आपले उगवते नेतृत्व, महाराष्ट्राची शान. जेव्हा भैया गायकवाडला कळालं वाल्मिक कराड जेलमध्ये काय करतो तेव्हा भैया गायकवाडने थेट कलेक्टरला फोन लावला आणि विचारलं आणि भैया गायकवाड कलेक्टरला फोनवरून बोलले, हो हो थांबा थांबा, एक शब्द काढू नका, मी भैया गायकवाड बोलतो. आणि भैया गायकवाडचं नाव ऐकून कलेक्टरसुद्धा घाबरला आणि रागात भैया गायकवाड म्हणाला, त्या सरपंचाचा खून त्या वाल्मिक कराडाने केलाय आणि तुम्ही त्याला जेलमध्ये असून जेवण, टी व्ही असली सुविधा देताय. भैया गायकवाड क्रोधात येऊन बोला बोलला, इथे तुम्ही त्याला जेलमध्ये चांगलं मटण खाऊ घालताय. भैया गायकवाडाचा राग बघून कलेक्टरसुद्धा घाबरला. भैया गायकवाड नावातच दरारा आहे आपल्या. भैयाचा विषय लय हार्ड आहे. भैयाकडे क्रेडिटचं कार्ड आहे. भैया रागा रागात कलेक्टरला खूप झापलं. कलेक्टरच्या डोळ्यातून डायरेक्ट अश्रू निघाले भैयाचा राग बघून. तर मित्रांनो, भैया गायकवाडचा दरारा हा महाराष्ट्रातच नव्हे तर जगभरात पोहोचला आहे. असा आहे आपला डॅशिंग दमदार भैया गायकवाड. आणि पोलिसांना खणकावून सांगितलं, वाल्मिक कराडांच्या पुऱ्या वस्तू जेलच्या बाहेर निघाल्या पाहिजे. भैया गायकवाडचं ऐकून जेल इन्स्पेक्टरही घाबरला. फोनवरती धमकी दिल्याच्या नंतर वाल्मिक कराडाची पण भैयामुळे फाटली.